राज्य सरकार अतिशय युद्ध पातळीवर त्याच्या संदर्भातला प्रयत्न करतं. चर्चा करून आमची सगळ्यांची भूमिका सकारात्मक आहे, मार्ग त्याच्यातनं निघाला पाहिजे आणि हीच भूमिका मुख्यमंत्र्यांची, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची, ह्या ज्या कमिटीचे अध्यक्ष आमचे राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्यांची जी कमिटी आहे, जवळपास एक दहा एक लोकांची मंत्रिमंडळातली ती कमिटी, दहा अकरा अशा ते सगळे बसून त्याबद्दल त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करतील. चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठं मार्ग निघू शकतो, हा आजपर्यंतचा राज्याची निर्मिती झाल्यापासून आजपर्यंतचा अनुभव आहे.
दादा, जरांगे असं म्हटलेत की राज्यात जर अस्थिरता निर्माण झाली तर त्याला फडणवीस जबाबदार असतील, ही परिस्थिती आणखी चिघळू देऊ नका.
दादा यशवंत
यामध्ये जे उपोषणाला बसतात ते त्यांची भूमिका मांडतात. लोकशाहीमध्ये संविधानाने त्यांना तो अधिकार दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. आम्ही त्यांना त्याच्यातून मार्ग काढण्याच्या करता वेगवेगळ्या पातळीवर चर्चा करून कसं हे सामोपचाराने मिटेल, उपोषण संपेल, हा प्रयत्न राज्य सरकारचा चालू आहे.
दादा, एक चित्र समोर येतंय, मुख्यमंत्री या आंदोलनाच्या दरम्यान एकाकी पडलेत असं साधारण दिसतंय. तुम्ही पुण्यात आहात, eknathshinde दऱ्याला निघालेले आहेत, मुंबई क्रायसिसमध्ये असताना फडणवीस एकटे राहत आहेत असं चित्र निर्माण झालं.
नाही ते ते त्याच्यामध्ये तुम्ही एक तुम एक मिनिट, असं काही चित्र नाहीये. कालच आम्ही मुंबईमध्ये होतो, आज एक दिवस पुण्याला आलेलो आहे, उद्याही मुंबईला जाणार आहे. काय आपल्याला अडचण?
नाही
दादा यशवंत वरनं काही आक्षेप आहेत यशवंतच्या व्यवहारावरनं?
हे का त्याच्याकरताच मला हे माहितीच होतं की यशवंतच्या संदर्भात काही व्यवहार झाला तर त्याच्यामध्ये चर्चा होईल. पत्रकार मित्रांनो आणि आपल्या मार्फत मला सर्वांना सांगायचं जे ह्याच्याशी निगडीत आहे विषयाची, की पणन विभाग आणि सहकार विभाग यांनी निर्णय घेतला, तो निर्णय मंत्रिमंडळापुढे आला आणि मंत्रिमंडळ हे घटनेनी संविधानाने निवडून दिलेलं लोकशाहीमधलं लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लो तिथं मंत्रिमंडळ असतं आणि ते ज्यावेळेस निर्णय घेतात त्या निर्णयाला सहसा कुणी चॅलेंज करू शकत नाही, कारण तो त्यांना तो अधिकार असतो. आणि याच्यात चुकीचा निर्णय व्हायचं कारणच नाही, सगळा चेकचाच व्यवहार आहे. शिक्ष एक पणन विभागाशी संबंधित आहे म्हणजे मार्केट कमिटी, आणि एक सहकार विभागाशी संबंधित आहे म्हणजे साखर कारखाना, आणि त्याच्यातून साधारण त्याचं व्हॅल्युएशन काढलेलं आहे की बाबा त्याचं काय व्हॅल्युएशन होतं, आणि ते काढून शेवटी दोन्ही संस्था शेतकऱ्यांच्या आहेत, हवेली तालुक्यातल्या आहेत, हवेली तालुक्यातल्या सभासदांच्या मालकीच्या आहेत किंवा ग्रामपंचायतीचे सदस्य आणि सोसायटीचे सदस्य जी मार्केट कमिटी निवडून देतात त्यांचे आहेत. त्याच्यावर इथं अंतिम निर्णय हा दुसऱ्या कोणी घेतलेला नाही आहे, कॅबिनेटने घेतलेला.
दादा,
त्याच्यावर कुठली शंका कुशंका किंवा काहीतरी गैरव्यवहार झाला आहे कुठंतरी, काहीतरी असं काही झालेलं नाही.
जगताप बंधू वगैरे सगळं.